जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
21 जुलै रोजी राज्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचं हवामान विभागाच्या अंदाजानुसार लक्षात येत आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये ढगांच्या गडगडाटासह आणि वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण, पश्चिम Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट, वादळी वारे आणि हलका ते मध्यम पाऊस होण्याचा इशारा देण्यात आला आहे. 31 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पाहुयात 21 जुलै रोजी राज्यात हवामानाची स्थिती कशी राहील. कोकण विभागातील पालघर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मुंबई आणि रायगड जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पावसाचा अंदाज वर्तवला आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. पश्चिम Maharashtra तील पुणे, पुणे घाटमाथा, कोल्हापूर, कोल्हापूर घाटमाथा तसेच सातारा, सातारा घाटमाथा, सांगली, सोलापूर या सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने या सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये विजा आणि वादळी वाऱ्यांचा पाऊस होण्याची शक्यता असून हवामान विभागाने या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट जारी केला आहे. उत्तर Maharashtra तील नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर अहिल्यानगर येथे विजा आणि वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता असल्याने येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर दुसरीकडे विदर्भातील सर्वच जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.